अटक ते कटक मराठा साम्राज्याचा विस्तार करण्यात नागपूरकर भोसले घराण्याचं मोठं योगदान आहे. त्याच भोसले घराण्याचा एक समृद्ध इतिहास, सामर्थ्यशाली इतिहास जो आहे तो आपण या ठिकाणी बघू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीमंत राजे रघुजी भोसले यांचं तैलचित्र मी तुम्हाला दाखवतोय. त्यांची त ऐतिहासिक तलवार एका आंतरराष्ट्रीय कंपनीनं ऑक्शनमध्ये काढलेली आहे आणि आपण बघू शकतो धूप तलवार, आपण हे बघू शकतो अशाच प्रकारची ही तलवार जी आहे ती लिलावात काढलेली आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली की भोसले घराण्याची ही तलवार भारतात, महाराष्ट्रात आणि नागपुरात परत येणार का, आणि त्यासाठी नागपूरकर भोसले घराण्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्याच भोसले घराण्याचा आपण हा शस्त्रागार या ठिकाणी बघू शकतो, कारण की अठराशेच्या काळामध्ये जेव्हा इंग्रजांसोबत युद्ध झालं तेव्हा हे सगळे शस्त्र त्या युद्धामध्ये वापरली गेली होती आणि त्यामुळेच ऐतिहासिक वारसा, ऐतिहासिक महत्त्व या सगळ्या शस्त्रांचं आणि त्या त्या शस्त्र अजूनही तशाच प्रकारे जपून ठेवण्यात आलेली आहे. मग त्यामध्ये काही प्रमाणात बंदुकांचा वापर करण्यात आला होता तेव्हा ते पण आहे, तलवारी आहे, भाले आहे, दांडपट्टा आहे, वेगवेगळी शस्त्र या ठिकाणी आहे. परंतु आता चर्चा सुरू झाली धूप तलवारीची. हे बघा, युरोपियन बनावटीची ही तलवार आंतरराष्ट्रीय प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन विक्रीला आहे आणि त्यामुळे आता भोसले घराण्यांनी प्रयत्न सुरू केले की ती तलवार परत यावी. त्या लिलावात त्यांचा सहभागसुद्धा होणार आहे, परंतु सरकार किती मदत करतं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपल्यासोबत श्रीमंत राजे मुधोजी भोसले आहेत. सर, तलवारीचं ऑनलाईन ऑक्शन होतंय, तुम्ही केंद्र सरकारला पत्र लिहिता, तुमचे काय प्रयत्न सुरू आहेत ती तलवार परत मिळवण्यासाठी?
आमचे संपूर्ण प्रयत्न सुरू आहेत, पण आम्ही एक सरकारला आम्ही विनंती करतो आहे, महाराष्ट्र सरकारपासून आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटपर्यंत ही सर्व आम्ही निवेदन केलेलं आहे की जे त्यांनी बीट केली त्या बीटच्या कॉस्टमध्येच जर हे आपल्याला भेटली तर त्याचं आपण ऑक्शन म्हणजे आम्ही ती घ्यायला बी तयार आहे. आणि एक ऐतिहासिक धरोहरी आमच्या घराण्यामध्ये येणं आणि ते लोकांच्या दर्शनात ठेवणं हे एक आमचं एक महत्त्वाचं आमच्याकडे भाग बी आहे आणि आमचं भाग्य आहे. आणि जर सरकारने प्रयत्न केला तर मला वाटतं एक चांगल्या कॉस्टमध्ये ती आपल्यापर्यंत ती पोचल. नाही तर बीटमध्ये आमचे मित्र आहेत, त्यांचे भाचे तिथं राहतात, त्यां त्यांना बीटमध्ये आम्ही उतरवलेलं आहे. आता त्यानंतर पाहू उद्याच्या बीटमध्ये सरकारकडनं काय मदत भेटते किंवा मग त्या बीटमध्ये आपल्याला किती मध्ये ती तलवार इथे येते ते आता बघायचं आहे. नव्याण्णव टक्के ती आपल्याकडे येईल असा आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
त्या तलवारीच्या ऑनलाईन लिलावाच्या निमित्तानं पुन्हा एकदा भोसले घराण्याचा इतिहास लोकांसमोर यायला लागलेला आहे. शस्त्रागारामध्ये आपण सध्या याच्याबद्दल काय सांगणार?
ही धूप त धोप तलवार म्हणतात हिला. या तलवारीला दोन्ही बाजूंनी धार असते आणि धोप तलवारची मूठ जवळपास ही सारखी अशीच असते. म्हणजे ह्याच्यामध्ये सिल्वरचं काम आपल्याला दिसतं, ते त्यामध्ये गोल्डन काम आपल्याला, सोनेरी काम आपल्याला खूप जास्ती.
बाकी इतर शस्त्रसाठ्याबद्दल काय सांगाल का? किती समृद्ध होता तेव्हा
नाही, शस्त्रास्त्र आपला खूप समृद्ध होता. आपल्याजवळ आपण जर इतिहास पाहिला तर अग्निबाण ह्याचा उपयोग प्रथम राजे रघुजी महाराजांनी केला आहे, त्याचा उल्लेख आहे. आता जे वाघनखं आणलेले आहे त्यामध्ये गव्हर्नमेंटने एक पुस्तक बनवलं, त्या पुस्तकात पहिल्या रघुजी महाराजांचा फोटो आहे आणि त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे की पहिल्या रघुजी महाराजांनी शाहू महाराजांना म्हणजे साताऱ्याचे शाहू महाराजांना इथून काही शस्त्र पाठवले, त्यामध्ये अग्निबाण पाठवले. म्हणजे अग्निबाण वापरणार आहे नागपूरकर भोसले, तर त्या बेसपानं सुरू आहे. नंतर त्याचा उल्लेख टिपू सुलतानच्या ह्याच्यामध्ये बी येतो. तर अशा प्रकारचे नागपूरमध्ये आधुनिक आणि जुने हे शस्त्र त्यावेळेस खूप प्रमाणात वापरले गेलेले आहे. जर आपण बघताना ते विविध प्रकारचे शस्त्र आहेत, म्हणजे इथं नागमोडी तलवारीपासनं तो भयंकर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे शस्त्र आहे.
काही बंदुकीसुद्धा या ठिकाणी दिसते, या कधीच्या काळातल्या आहे?
काही ब्रिटिश पिरियडच्या बंदुकी आहेत आणि काही नंतरच्या आहेत, पण त्यावेळेस बंदुका ब्रिटिशांनीच आणल्या, त्याच्या पहिले भरीमार होत्या, जसं तोपासारखी बंदूक ह्या बंदुकी होत्या आणि या ब्रिटिशांवरूनच नंतर या बंदूक झाल्या.
आता ती धूप तलवार ऑनलाईन विक्रीला आलेली आहे. वेदना होत आहे कारण की भोसले घराण्याचा इतका मोठा इतिहास, प्रथम राजे मुधोजी भोसले यांनी ती तलवार युद्धामध्ये रघुजी महाराज यांनी वापरलेली आहे. ती तलवार परत यावी म्हणून धडपड सुरू आहे.
हो, त्यासाठी फार आमचा प्रयत्न चालू आहे आणि आम्हाला जर यश आलं देवाच्या ह्याच्याने तर ती आपल्याकडे नक्की येईल. आमचा पूर्ण प्रयत्न चालू आहे. नव्याण्णव टक्के गव्हर्नमेंट सरकारकडनं या ऑक्शनमधनं ती आणण्याचा आमचा पुरेपूर प्रयत्न आहे.
नक्कीच खूप खूप धन्यवाद महाराज. आपण बघू शकतो भोसले घराण्याचे प्रयत्न आणि धडपड सुरू आहे. ती ऐतिहासिक तलवार जी आंतरराष्ट्रीय बाजारात विक्रीला आणलेली आहे. केंद्र सरकारशी, महाराष्ट्र सरकारशी प्रयत्न सुरू होत आहे. ज्या महाराष्ट्र सरकारने वाघनखं लोकांना दर्शनासाठी या ठिकाणी आणलेले आहे, त्या सरकारने ऐतिहासिक भोसलेकालीन ती तलवारही मिळवण्यासाठी मदत करावी हीच इच्छा आता भोसले घराण्याची आहे. कॅमेरामॅन सचिन सयामसह Gajanan Umate, T V nine Marathi, Nagpur.